रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan या विषयावर आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सौरभजी, मागील दोन प्रश्नामध्ये आपली खूप छान चर्चा झाली, परंतु suvarnaprashan या पद्धतीमध्ये आपण suvarnaprashan पद्धती जी करतो की त्यामध्ये सुवर्णभस्म हा प्रमुख घटक आहे, परंतु त्याबरोबर इतर काही घटक असतील तर तेही आम्हाला सांगा.
सुवर्णप्राशनाच्या घटकांबद्दल बोलायचं झालं तर सुवर्णभस्म, जसं नावातच आहे suvarnaprashan, त्यामुळे सुवर्णभस्म हा तर यातला सर्वात महत्त्वाचा घटक आहेच. आणि सुवर्ण काय कार्य करतं तर सुवर्णभस्म हे रसायन औषधी सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. म्हणजे आपली बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, रोगप्रतिकार शक्तीसाठी तर ते उपयोगी आहेच. या व्यतिरिक्त मुलांचा शारीरिक विकास योग्य प्रकारे होण्यासाठी ते एक प्रकारचं टॉनिक आहे, त्यामुळे त्याला रसायन औषधी असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बाकी ज्या स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता वाढवणाऱ्या किंवा रोगप्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या ज्या औषधी वनस्पती आहेत, जसं वचा, मंडूकपर्णी, शंखपुष्पी, ब्राह्मी या सर्व मेध्य औषधी आहेत. म्हणजे आपल्या बुद्धिमत्तेवरती किंवा मेंदूवरती काम करणारे आहेत. त्यामुळे मुलांचं बोलणं स्पष्ट पद्धतीने होण्यासाठी, शारीरिक विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी, त्याचबरोबर मुलं वारंवार आजारी पडू नयेत या दृष्टीने या औषधी घटकांचा उपयोग आहे. त्याचबरोबर अमृता म्हणजे गुडूची, हे पण एक प्रकारचं आपण म्हणू शकतो की आयुर्वेदाने सांगितलेलं एक श्रेष्ठ रसायन औषधी आहे, ज्याच्यामुळे मुलं आजारीच पडत नाहीत, त्यांना एक प्रकारचं सुरक्षा कवच भेटतं. आणि त्याचबरोबर दुसरे घटक सांगायचे झाले तर बुद्धिवर्धक घृत, म्हणजे गाईच्या तुपामध्ये सिद्ध केलेले ज्या ह्या मी ज्या औषधी वनस्पती सांगितल्या आणि त्याच्याबरोबर आणखी काही औषधी वनस्पती यांनी सिद्ध केलेलं जे औषधी घृत म्हणजे तूप आहे, ज्याला आपण बुद्धिवर्धक घृत म्हणतो.
मानलं
हे बुद्धिवर्धक घृत, त्याचबरोबर औषधी मध या सर्वाचं एकत्रित मिश्रण करून ते मुलांना ड्रॉप्सच्या स्वरूपात दिलं जातं. म्हणजे ही जी सर्व औषधं जी आहेत ही बालकांना एक प्रकारे वरदानच आहेत. मानसिक विकास पण चांगला होण्याच्या दृष्टीने आणि शारीरिक विकास पण चांगला होण्याच्या दृष्टीने हे सर्व आयुर्वेदातून अतिशय विचारपूर्वक निवडलेली औषधी वनस्पती आहेत आणि या सर्वांच्या एक सुंदर अशा मिश्रणातून आपला सुवर्णप्राश बनत असतो.
म्हणजे सुवर्णप्राशनामध्ये सुवर्णभस्माखेरीज इतरही काही महत्त्वाचे घटक आहेत.
इतरही घटक आहेत. त्याचमुळे सुवर्णाचं तर आपल्याला गुणधर्म आहेतच, सुवर्णाचा तर फायदा आपल्या मुलांना भेटणारच आहे, पण त्याचबरोबर ह्या ज्या मी सगळ्या औषधी वनस्पती, औषधी तूप, मध हे सांगितलं, या सर्वांचाही ॲडिशनल बेनिफिट सुवर्णप्राशनच्या माध्यमातून आपल्या मुलांना भेटणार आहे. म्हणजे फक्त सुवर्ण घेणं आणि ह्या सर्व घटकांबरोबर सुवर्ण असणं याच्यामुळे खूप मोठा बेनिफिट आपल्या मुलांना भेटतो आणि एक इम्युनिटी बूस्टर डोस आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
अतिशय छान. म्हणजे suvarnaprashan का घ्यावं तर याची सविस्तर माहिती आता या प्रश्नामध्ये सर्व पालकांना मिळाली असेल. खूप खूप धन्यवाद सर.